जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील कोठारा बाजार इथं तीन नराधमांनी शेतात जळण्यासाठी लाकडं आणण्यास गेलेल्या एका वीस वर्षीय विवाहितेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे यामध्ये गुन्हा दाखल होताच भोकरदन पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवडल्या आहेत तेरा मार्च रोजी दुपारी दोन ते तीन वाजेच्या दरम्यान वीस वर्षीय विवाहित महिला एका शेतामध्ये लाकडं एक आणण्यासाठी गेली होती त्यावेळी आरोपी सद्दाम खा अजमेर खा पठाण सादिक खा शफीक खा पठाण फारुख खा जिलानी खा पठाण या तिघांनी महिलेवर अत्याचार केला आरोपींनी धमकी दिल्यानं महिलेनं अत्याचाराला वाचा फोडली नव्हती मात्र एका लहान मुलानं त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रित केला होता त्यामुळे अत्याचाराला वाचा फुटली यानंतर महिलेनं रात्री उशिरा भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली सदर घटना ही मानवतेला काळेबा फासणारी आहे त्यामुळे गावातील सर्व जाती धर्मांच्या लोकांनी एकत्र येत पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांची भोकरदन पोलीस ठाणे इथं भेट घेतली आणि या तिन्ही आरोपींना कठोर कारवाई करण्याची मागणी याप्रसंगी गावातील सर्व नागरिकांनी पोलीस निरीक्षक किरण बडवे यांच्याकडे केली आहे याप्रसंगी बोलताना पोलीस निरीक्षक किरण बडवे म्हणाले आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना गावी देण्यात आले आणि सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी गुन्हा दाखल केला आहे पोलीस उपनिरीक्षक रमेश नेटके राकेश नेटके दत्ता राऊत कर्मचारी प्रशांत उबाळे लक्ष्मण रानगोते सुरेश ढोरमारे यांनी आरोपींना रात्री अटक केली या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश राकेश नेटके हे करत आहेत बाजार इथं एका बोलसर मुलीवर तीन संशयित आरोपींनी बलात्कार केला म्हणजे तो गँगर जेव्हा केला त्या संदर्भाने त्याची पत्नी आणि फिर्यादी त्याची पत्नी आमच्या पोलिसांना आली आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून तात्काळ दोन तासामध्येच आम्ही तिन्ही आरोपींना ताब्यात देऊन अटक केली आणि माननीय कोर्टासमोर अटक केली असतात के के त्यांना के दिनांक चोवीसपर्यंत त्यांना पिशाय मिळण्यात आलेला आहे आणि पोलीस आणि अतिशय तात्काळ क्विक ॲक्शन घेतल्यामुळं तिथे कोणत्या कायद्या सुविषयेचा प्रश्न निर्माण झालेला नाही आणि तसेच जो तपास आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने तपास आता सध्या चालू आहे नेमका गुन्हा कुठं घडला गुन्हा हा दगडवाडीच्या परिसरामध्ये घडला होता फिर्यादीची पत्नी तिथं शेतात गेली असता तिथे त्या एकट्यापणाचा त्याचा फायदा घेऊन तिथल्या त्याचे जे नमूद आरोपी आहे ह्या आरोपींनी त्यात केलेला गुन्हा कोणता कोणता दाखल केला त्यांच्या प्रतिनिधी मझर पठाण भोकरदन जालना एन टी व्ही न्यूज मराठी